मराठी चित्रपट एरे एरे पैसा चे निर्माते अमेय खोपकर दिग्दर्शक संजय जाधव अभिनेते उमेश कामत सिद्धार्थ जाधव आणि अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्यासह चित्रपटाच्या संपूर्ण टीमनं श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीकर यांनी त्यांचा सत्कार केला यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे प्रशासकीय अधिकारी श्री संदीप कुमार भोसले आदी उपस्थित होते बाबांचं दर्शन झालेलं आहे आशीर्वाद मिळालेला आहे आणि आम्ही चित्रपट चांगला केलेला आहे असं आम्हाला वाटतं त्यामुळे आशीर्वाद आणि प्रयत्न ह्याची उत्तम सांगड होईल आणि हा चित्रपट प्रेक्षकांना खूप आवडेल अशी खात्री आहे दर्शन झालं अप्रतिम म्हणजे मी सगळ्यांना म्हणालो पण समस्त शिर्डीकरांना की मला मी शिर्डीला ही माझी पाचवी की सहावी खेप असेल फार येऊ शकलो नाही मी पण पहिल्यांदा इतकं सुंदर दर्शन मला झालं इतकं सुंदर दर्शन म्हणजे बाबांकडे मी फक्त बघतच राहिलो आणि इतक्या जवळून मला बघता आलं त्यांचं दर्शन घेता आलं मला खरंच खूप भारावून गेल्यासारखं झालं कनेक्शन गेलेले पैसाचं आमचं खूप खूप जिवाळ्याचं नातं आहे ॲक्च्युली कसं आहे की एखाद्या चित्रपटाचा तिसरा भाग येतो याच्यातच खूप काही गोष्टी सांगून जातो आपण की पहिला भाग सक्सेसफुल झाला दुसरा भाग सक्सेसफुल झाला म्हणून निर्मात्यांना इच्छा झाली की तिसरा भाग पण करावा सो so, पहिल्या भागाची आणि दुसऱ्या भागाचं जे प्रेम आहे प्रेक्षकांचं ते मिळेलच आणि तिसरा भाग आता उद्या अठरा जुलैला संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतो तर आहे तर बाबांचे आशीर्वाद आहेतच आमच्या मागे आणि मला खात्री आहे की हा सिनेमा सुद्धा प्रेक्षकांना तेवढाच आवडेल बट येरे रे, रे पैसा तीन हा उद्या अठरा जुलै रोजी संपूर्ण जगभरामध्ये प्रदर्शित होतो आहे बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेलेले पैसा तीनची संपूर्ण टीम आज आम्ही इथे आलो बाबांचे आशीर्वाद घेतले मंदिर प्रशासनाने उत्तम व्यवस्था इथे सगळ्या भक्तांसाठी केलेली आहे ते बघून फार बरं वाटलं आणि खूप छान दर्शन झालं आणि बाबांचे आशीर्वाद मिळाले आम्हाला पैसा तीन हा चित्रपट आपला प्रेक्ष प्रेक्षकांची पसंती मिळो सगळ्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट चांगला चालो पाच आठवडे सहा आठवडे दहा आठवडे पु पूर, पुढे अनेक आठवडे येणारे पैसा तीन हा चित्रपट चालो ही भावांकडे प्रार्थना केली तुम्ही प्रश्न विचारलात ते त्याच्यापेक्षा वेगळे प्रश्न असतील असं वाटत नाही मी फक्त एवढंच सांगेन असं म्हणतात की बाबा जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत तो तुम्ही दर्शनाला येऊ शकत नाही सो so, हा खरं तर आज आम्हाला या सगळ्यांच्या निमित्ताने दर्शन घडलं सो so, आम्ही हेच समजतो की बाबांनी आम्हाला बोलवलं दर्शन घडलं uh, so, सगळ्यांचे मनापासून आभार खूप छान पॉझिटिव्हिटी तयार झालेली आहे खूप छान वाटतं आहे मनातून आतून छान एनर्जी तयार झालेली आहे हीच एनर्जी आम्हाला सिनेमासाठी आपल्या चित्रपटसृष्टीसाठी हवी आहे प्रत्येक वेळेला योग येतो शिर्डी ला आणि साहेबांचं दर्शन घेण्याचा आणि आज तर चांगला योग आहे की मायबाप मराठी रसिक प्रेक्षकांसाठी एक छान उत्तम परण एक परवणी आहे मनोरंजनाची गेले पैसा ती त्यात अमित कोपकर साहेब आणि आमचे संजय जाधव साहेब विनाथ गुन्नाथ सर हे सगळे घेऊन आम्ही अख्खी टीमच आज दर्शनाला आलो आहे खूप छान वाटतं आहे प्रमोशन एका बाजूला असतं पण इथे येऊन जी शांतता मिळते मनशांती मिळते ती खूप चांगले आहे आणि खूप बरं वाटतं उद्या सिनेमा रिलीज होणार आहे गेले महिनाभर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रमोशनच्या गडबडीत आहोतच पण आज जरा शांतपणे दर्शन तुमच्याशी गप्पा आणि तुमच्या निमित्ताने मायबाप रसिका प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं एक वेगळं माध्यम पण आज खूप छान वाटतं आहे आणि हीच तर तुम्ही मगाशी म्हणाल एरेरी पाऊस आणि एरिरे पैसा तर पाऊस खूप गरजेचा आहे प्रत्येकाला गरजेचं आहे शेतीसाठी गरजेचं आहे पाण्यासाठी गरजेचं आहे तसं मनोरंजनही खूप गरजेचं आहे आणि त्या मनोरंजनातून येणारा पैसा हा आमच्या निर्मात्यासाठी खूप गरजेचं आहे तर एखाद एक सगळं आहे खूप छान वाटतं आहे आमच्या एरिरे पैसाच्या तीनच्या टीमने दर्शन घेतलं आणि आज यांच्याबरोबर तिथे आलो आहे आणि तुम्ही पण एवढ्या आपुलकीने मी खरंच जे संजयदाधव सर म्हणाले की उत्तम दर्शन आणि खूप छान बऱ्याच गोष्टी डेव्हलप झाल्या आहेत दे। म्हणजे मागच्याला मी आलो होतो लग्नकल्लोळच्या निमित्ताने आणखीन काही शेल्स बनवलेले आहेत आणखीन गर्दी मॅनेज केली जाते हे खूप खूप खुँ, मस्त खुँ, वाटते छान खुँ वाटतं चित्रपट केव्हाच अपडेट झालेले होते कदाचित आता आपल्याला ते लक्षात यायला लागलं आहे चांगली गोष्ट आहे यावर्षी खरंच मराठी चित्रपटसृष्टीसाठी चांगले दिवस प्रेक्षकांनी रसिक प्रेक्षकांनी दाखवलेत कारण सलग तीन चार चित्रपट चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत गर्दी आहेत थिएटरमध्ये आणि आता इरे इरे पैसा त्याच रांगेत जाऊन उभं राहण्याच्या म्हणजे आशेत आहे आणि म्हणूनच आज आम्ही बाबांकडे साखळं घालायला आलो होतो आज गुरुवारचा दिवस आहे अत्यंत उत्तम दिवस आहे दर्शनासाठी आणि उद्या आमचा चित्रपट सर्वांच्या भेटीस येतो आहे जगभरात प्रदर्शित होतो आहे अठरा जुलैला तर जे सगळे मागतात इकडे येऊन तेच आम्हीही मागतो आम्ही काही म्हणजे जरी कलाकार मंडळी असलो तरी सामान्य माणूसच आहोत त्यांच्यापुढे कोणीच मोठं नाही कोणीच सेलिब्रिटी नाही तेच सगळ्यात मोठे सेलिब्रिटी आहेत तर त्यामुळे आम्ही आम त्यांच्याकडे नतमस्तक व्हायलाच आलेलो होतो त्यांच्याकडे साकडे घालायलाच आलो होतो चित्रपटसृष्टीसाठी फक्त येरिले पैसा तीनसाठी नाही येणारं वर्ष हे पण आणि याच्या पुढचा काळ संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीसाठी चांगला येऊ देत सु तो सुवर्णकाळ ठरू देत अशी आशा आणि अपेक्षा आहे तर बाबा आमच्या डोक्यावरती कायम हात ठेवत आलेले आहेत आणि ह्याच्या पुढेही ठेवतील याची खात्री आहे खुश खबर शिर्डी सह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लसी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रोडक्ट उपलब्ध आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत रिंग रोड लगत युनियन बँक समोर शिर्डी प्रोप रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर पोल कनेक्शन 20 फुटी अंतर्गत रस्ता व सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी के शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गा लगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी